shirdi प्रतिनिधी. साकुरी ग्रामपंचायतने नॅशनल हायवेवर मैला मिश्रित पाणी रस्त्यावरच सोडल्याने 8 ते 10 दुचाकीस्वार जखमी झाले, काहींना फ्रॅक्चर झाले. घटनेची माहिती मिळताच डॉक्टर राजेंद्र पिपाडा घटनास्थळी जाऊन जखमी दुचाकीस्वारांना दवाखान्यात दाखल केले. 1 किलोमीटरपर्यंत हे पाणी गेल्याने लोकांच्या जीवाशी खेळण्याचा साकुरी ग्रामपंचायतीचा प्रकार खेदजनक असल्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांशी भाजपाचे नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी संपर्क करून हायवेवर मैलाचे पाणी सोडणे बंद करण्यासंदर्भात सूचना केली. वास्तविक राहता shirdi नगरपालिकेचे जेटिंग मशीन असलेली गाडी बोलावून हे काम करणे आवश्यक होते, परंतु कुठलाही विचार न करता बेजबाबदारपणे मैलाचे पाणी हायवेवर सोडणे हे संतापजनक बाब आहे. shirdi ते शिंगणापूर साई भक्त, शेतकरी, कामगार, सर्वसामान्य नागरिक यांच्या जीवाशी खेळण्याचे हे प्रकार चालू असून याची जबाबदारी कोणी घेणार आहे की नाही? हे घाण पाणी सोडल्याने परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व संताप व्यक्त केला जात आहे. हायवेवर दुर्गंधी सुटली होती. साकुरी ग्रामपंचायत बेजबाबदारपणामुळे लोक जखमी झाले. नॅशनल हायवेवर मैलायुक्त पाणी सोडून नागरिकांच्या जीवाशी खेळता याचे भान साकुरी ग्रामपंचायतीस राहिले नाही, अशी खंत पिपाडा यांनी व्यक्त केली असून कामात सुधारणा झाली नाही तर गंभीरपणे दखल घेतली जाईल असा इशारा दिला आहे.
साकुरी हद्दीमध्ये नॅशनल हायवेवर जवळजवळ 1 किलोमीटर पर्यंत दुर्गंधी पसरलेली होती आणि मला काही लोकांचे फोन आले म्हणून मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहायला गेलो, तर माझ्या आधी 2 मोटरसायकलवाले त्या पाण्यावरून घसरून पडले होते आणि माझ्या समोर एक जण त्या ठिकाणी खाली पडला त्या स्लिप होऊन त्या पाण्यावरून. म्हणजे अत्यंत संतापदायक अशी घटना. मी जेव्हा चौकशी केली की कोणी पाणी सोडलं, तर साकुरी ग्रामपंचायतीने चेंबरमधील घाण पाणी, ज्याच्यामध्ये सगळा मैला होता, ते पाणी नॅशनल हायवेवर सोडलं आणि 1 किलोमीटर पर्यंत पाणी गेलं, इतकं पाणी त्या ठिकाणी ते सोडलं. वास्तविक संबंधितांनी ते पाणी काढण्यासाठी राहता नगरपालिका असेल, shirdi नगरपालिका असेल, कोणाची गाडी त्या ठिकाणी, टँकर त्या ठिकाणी बोलवायला पाहिजे होता, मडपंपाने ते पाणी काढायला पाहिजे होतं. परंतु आपल्यामुळे सामान्य जनतेला किती त्रास होईल याचा विचारच काही लोक करायला तयार नाही. की 3 मोटरसायकलवाले पडले, एक जणाला बाहेरगावी त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं आणि आपल्या अशा चुकीच्या कामामुळे जर या ठिकाणी ऍक्सिडेंट होत असतील, लोक त्या ठिकाणी पडत असतील, ते अत्यंत गंभीर अशी बाब आहे. वास्तविक संबंधित अधिकारी असतील, काही लोकप्रतिनिधी असतील, यांनी याची दखल घ्यायला पाहिजे की नॅशनल हायवेवर जिथून शिर्डीहून शनी शिंगणापूरला लोक त्या ठिकाणी जातात, साई भक्त जातात, अशा ठिकाणी आपण मैला मिश्रित पाणी रस्त्यावर सोडणं, रस्त्यावर गाळ टाकणं योग्य आहे काय? कसं चित्र त्या ठिकाणी दिसेल? आणि दुचाकी स्वार त्या ठिकाणी जर रस्त्यावर पडून जखमी होत असेल तर याची जबाबदारी कोणी घेणार की नाही?
आणि म्हणून संबंधित जे अधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांनी याचा विचार करणं गरजेचं आहे की आपल्यामुळे जनतेला त्रास होतो याचा विचार करणार की नाही. मी एक छोटं उदाहरण सांगितलंय, योग्य वेळी अशी हजारो हजारो उदाहरणं आहेत की ज्याच्यामुळे जनतेला त्रास होतोय. याचा विचार संबंधित लोकांनी करावा. मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन केला आणि मग त्या ठिकाणी ते काम थांबवलं. प्रचंड दुर्गंधी या shirdi नगर रस्त्यावर नॅशनल हायवेवर त्या ठिकाणी पसरलेली होती 1 किलोमीटर पर्यंत आणि लोकांचे अपघात होऊन लोक त्या ठिकाणी जखमी होत होते. म्हणून असे प्रकार थांबवण्यासाठी संबंधितांनी काळजी घेणं आवश्यक आहे. आपल्यामुळे कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि नॅशनल हायवे रस्त्यावर मैला टाकण्यासाठी किंवा रस्त्यावर मैला मिश्रित पाणी टाकण्यासाठी हा नॅशनल हायवे नाही याचा तरी विचार संबंधितांनी करणं गरजेचं आहे.